नमस्कार मंडळी, मी आली आहे गावाला आणि गावातील वातावरण बघा. सगळीकडे मस्त अशा हिरव्यागार वातावरण आहे आणि धानाची शेती बघा. धानापासून बनतो तांदूळ. तर बऱ्याच लोकांना भात तांदूळ असंच म्हणतात, पण धान म्हणतो आम्ही आमच्याकडे आणि धानापासून मग तांदूळ बनतो. तर गावातील वातावरण बघा, मी तुम्हाला दाखवते. तर सकाळी सकाळी आईचं चाललेलं आहे स्वयंपाक आणि 2-3 दिवसाचा मिळून आपला ब्लॉग असणार आहे, तर तेवढाच इंटरेस्टिंगसुद्धा असणार आहे. आम्ही राखी सेलिब्रेशन गावाकडे कशी केलो ते सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. तर चुलीवरचा स्वयंपाक बऱ्याच लोकांना चवीचा तर वाटतेच, पण बनवणं तेवढंच अवघड आहे. धूळ असते, सारखं फुकावं लागतो, काड्या वगैरे हे ते सगळं करावं लागतं. आम्ही आता नेहमी करतो, तर मला तर कंटाळवाणं वाटते चुलीवरचा स्वयंपाक. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असेल त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला करूया सुरुवात. तर मी 2-3 दिवस म्हणजे शनिवारी आली, रविवार आणि सोमवार राखीचा दिवस आणि मंगळवारी मी रूमवर जाणार आहे.
इकडे ठेवलेला आहे कुकर, तर वरण आहे जे की बाळतीन बाईसाठी वरण आहे आणि इकडे भात ठेवलेला आहे. परत हरभरे शिजवून झाले आणि तिकडे चुलीवर आंबाडीची भाजी वगैरे मी आता शिजवायला घेते. रुद्रांश तर आला तर खेळणे आणले तर आणले, सगळे पसरवून ठेवले. आणि इथे बघा हे आहे आंबील. हे चूल आहे, ते पाणी गरम करायची चूल आहे, तो त्याला म्हणतात आमच्याकडे पानतोना. तर ते ॲल्युमिनियमचं भांडं असते मोठा, त्याच्यामध्ये म्हणजे पाणी गरम करायचा मोठाच भांडा असतो, त्याच्यात पाणी गरम केला जातो. आणि हे आहे आंबील. तर इथे अंदान टाकलेलं आहे, म्हणजे पाणी टाकलेलं आहे. तर पाण्याला उकडी येईल तेव्हा मग आम्ही आंबील आरू म्हणजे पीठ आरू. आणि इथे मी आंबाडीची भाजी आता शिजवायला टाकते. तर ही बघा आंबाडीची भाजी आमच्या इथलीच तोडलेली आहे, तर धुवून वगैरे तर घेतलेली आहे, पण अजून एकदा धुवून घेते आणि शिजवायला टाकते. हे बघा मागे आंब्याची भाजी शिजवायला ठेवली, तर वाफेवर शिजून जाणार. आणि इथे आंबलीचा अंदानसुद्धा आला, तर मी आता आंबे लारून घेते.
कौन दादा आला, सब निकाल निकाल के मत रख और तोड़ ताड़ तो बिल्कुल भी नहीं करना है तुमको, ओके?
याला म्हणतात आंबील, आंबलीचं कांजन. तर आंबलीचं जे कांजनचं भांडं असते ना, ते मातीचं असते, पण ते मातीचं भांडं यांचं फुटलं तर ह्या स्टीलच्या गंजामध्ये करतात, म्हणजे भिजवतात. आदल्या दिवशीच आंबील बनवायचं पीठ भिजवून ठेवला जातो, म्हणजे त्याला थोडासा आंबटपणा येतो मग. तर बघा एकदम लम्स वगैरे काही नाही आहेत, गाठड्या वगैरे काही नाही आहेत, मस्त असं आदल्या दिवशी भिजवावं तर चांगला असं स्मूथ भिजला जातो पीठ. तर आत्ता पाणी उकडलेलं आहे आंबलीचं, तर त्याच्यामध्ये आता मी पीठ आरून घेते.
तर दाट पातळ आपल्या याच्याने असते, आपल्याला जसं करायचं तसं आंबील. आणि आंबील म्हणजे आमच्याकडे तर एक खाद्यपदार्थच आहे बाबा, आंबीलशिवाय पूर्ण जेवण होत नाही. गावाला आली ना तर मी सुद्धा आंबील पिते, म्हणजे आंबील प्यायला आवडतं आम्हाला. आणि मातीच्या भांड्यामध्ये बनवलेली आंबील असते ना तर चविष्टसुद्धा तेवढीच असते. म्हणजे भात आपल्याला जर खाऊ नाही वाटलं तर आंबील पिलं तरी अशी फिलिंग येते की आपलं पोट भरलेलं आहे अशी. तर हे बघा, अशी दाट पातळ अशी केली तर थंड झाल्यावर अजून जास्त घट्ट होते, म्हणून बस एवढंच बस आहे. आणि मग आंबील शिजल्यानंतर एखाद्या वल्ल्या कापडाने असं भिजवून घ्यावं लागते, पुसून घ्यावं लागते.
रुद्रच्या आईच्या गावीसुद्धा मित्र आहेत. तर हा लहानपणापासूनच आम्ही गावाला आलो तर खेळायला येतो आणि याला आम्ही नाव डेंडू म्हणतो, याचं नाव डेंडू ठेवलेलं आहे. आणि यानेच रुद्रांशला लहान होता तेव्हा पाडलं होतं, तर रुद्रांशचा थोडंसं एक दाताचा कोना असा तुटला होता त्यावेळेस. ही जी पेटी आहे तर अशा पेट्या आमच्याकडे सगळ्यांच घरामध्ये बघायला मिळतात. तर ह्या पेटीमध्ये इतकं सामान मावतो की एका कपाटामध्ये सुद्धा मावत नाही, एवढा सामान मावतो. आणि वाकड्या गोदळ्या अंथरून पांघरून ठेवायला असं कपाट छान होते सगळ्यांसाठी. आणि आत्ता आईने घेतलेलं आहे हे पेटी, तर मला पण म्हणते ते तुला घेऊन देऊ का, पण आपण सध्या तर भाड्याच्या घरातच राहतो, इकडे तिकडे फिरतो आणि कुठं फिरवत बसणार. तसं बघितलं तर प्रत्येक मुलीला लग्नामध्ये दिलं जातं, पण मला दिलं नव्हतं माझ्या वेळेस.
मग
नाही तर ते भुरक्याची बी तर मस्त लागते,
एक दिवशी तर बनवलं तर मस्त जेवलं त्यांना, दोन वेळ भात घेतलं.
तर चांगलीच लागते भुरक्याची. थोडेसे कांदे काटावा तर मस्त. गरमीच्या दिवसात पहिले बनवून उन्हाळ्या कर मस्त लागे.
हो, इले बी दिलं होते कराटे, तुला बी दिलं ना, इले बी बनवली एखाद दिवशी म्हणून गेलो.
म्हणजे 6व्या 7व्या महिन्याकर चांगली लागते.
लेकरा कोणी कर आहेत.
टिटू ना रुद्रांश केस कापावले गेले.
आईकडे लहान भावाला मुलगा झाला, त्याच्या सुतकाचा कार्यक्रम होता आणि त्या कार्यक्रमामध्ये 50-60 लोक तरी जेवणार होते. तर त्याचा स्वयंपाक चालू आहे. तर इथे भज्जीसाठी भिजवलेलं आहे, 3 पायलीचं गव्हाचं पीठ आहे भिजवलेलं आहे, जे की भज्जी आणि पुऱ्याचं जेवण असते. प्रत्येकांच्या इथेच भज्जी, पुरी, भात, अलवंगीची भाजी, वरण याचं जेवण असते. आणि सुतकाला म्हणजे फक्त आपल्या जातीतील जे लोक असतात तेच, आणि ज्यांना सुतकाचं खायला जमते तेच येतात जेवायला. पण सुतूक केल्याशिवाय विंटाळ निघत नाही असं म्हटलं जातं गावाकडे, तर ते करावंच लागते.
तुमच्या भजी बनव काहीच नाही दिसा, तुम्ही अंधार दिसते.
तर भजी बनवायला आम्ही इकडे कोठ्याकडे बनवलं होतं, चूल मांडली होती. नंतर संध्याकाळी एवढे पाहुणे रावणे एवढे लोक होते की काही घेता आलंच नाही, कारण आपल्या घरी 5 लोक जरी जेवले तर भरपूर कामं असतात आणि अरेंजमेंट पण तेवढीच करावी लागते. तर व्हिडिओ काही घेणं शक्य झालं नाही. आणि बाकी लोकांची जेवणं झाली होती. आणि हा बघा मायलो, मायलोला सुद्धा आज मेजवानीच मिळणार होती आणि त्याने पण पोट भरून जेवण केलं. हा वेळेवर राहतो नाही राहत, इकडे तिकडे सगळीकडे फिरत असतो, जागेवर राहत नाही, पण आज होता आणि त्याने पण पोट भरून जेवण केलं.
हा मायलो आमचा बघा जेवणाची वाट बघते. आता पाहुणे वगैरे सगळे गेले आहेत, तर आता आम्ही सुद्धा जेवणार आहे आणि तेवढाच पसारासुद्धा आहे घरात, जे की आम्हाला आता करायचं आहे क्लीन. गावाकडचा दुसरा दिवस मैत्रिणींनो, तर आज मी जाणार आहे रूम बघायला. ज्या ठिकाणी आता आम्ही रूम बघणार आहोत त्या ठिकाणी, तर इथून थोडंफार जवळपासच आहे. तर रुद्रांशचे पप्पा तर रोज जाऊन येऊन ड्युटी करतात, पण मला रूम बघायला बोलवलं. तर आता आंघोळ वगैरे करू आणि जाऊ. आणि रक्षाबंधनचं जे सेलिब्रेशन आहे ते आमचं संध्याकाळी होणार आहे. सेलिब्रेशन <laughs> म्हणता येणार नाही, पण आम्ही असंच नॉर्मली आपलं करतो, सेलिब्रेशन वगैरे नाही, पण एक प्रकारचा सेलिब्रेशनच असतो सगळ्यासाठी. तर बघू शकता वातावरण किती मस्त हिरवगार आहे सगळीकडे. भाताची शेती अशा पद्धतीची असते आमच्याकडे आणि अशा बांध्या बांध्या असतात आणि बांध्यांच्या इथे धुरा असतो आणि धुऱ्यावरती झाडं बिडं असे सगळ्या प्रकारचे असे असतात. आणि तिकडे बघू शकता, तिकडे चिवडीचे फुलं किती फुललेले आहेत, जांभळे जांभळ्या कलरचे दिसतात. तर ही चिवडी पांढरा कलर, जांभळा कलर, लाल कलर हे सगळ्या ठिकाणी आमच्याकडे पसरलेली दिसते चिवडी. आणि चिवडीच्या फुलांनासुद्धा कानोब्यामध्ये म्हणजे कानोबा म्हणजे कृष्ण जन्माष्टमीच्या वेळेस खूप महत्त्व आहे आमच्याकडे. त्याच फुलाची हार वगैरे असे बनवून देतात. तर अशी आहे गावातली मस्त अशी प्रसन्न सकाळ, सगळीकडे हिरवळ, तर छान वाटते. तसं तर आम्ही तिथे पण गावातच राहतो, खेड्यामध्येच राहतो तिथेसुद्धा आणि इकडेसुद्धा गावखेड्याच आहे. तर हे बघा आहेत ओरिजिनल अळूचे कंद. तर अशा पद्धतीने लावायला जागा नाही आहे, तर आमच्याकडे असे धुऱ्याच्या काठाकाठाने लावले जातात शेतामध्ये. पण डुकरी वगैरे येतात ना, तर आता काही ठेवत नाही, तरीसुद्धा लावतात. आणि हे बघा आंबाडीची भाजी, तर कालच आम्ही भाजी केली होती आंबाडीची. आणि आता गरमी आहे, ऊन आहे, तर असं आंबट पदार्थ वगैरे खायला सगळ्यांनाच आवडतं. आणि हे बघा सुरणाचे झाडं आहेत, तर याचे जे कंद आहेत सुरणाचे, त्याची भाजी खाल्ली जाते. आणि हा जो पेरूचा झाड आहे ना, याला पण पेरू लागले आहेत. तिकडचे पेरूचे झाड आहेत त्यालासुद्धा पेरू लागले आहेत आणि ते दिवाळीमध्ये पिकतात. तर माझे वडील आज खत मारून राहिले आहेत धानाला. चला मंडळी, रुद्रांची तर तब्येतच बरी नाही आहे, गावी आला तर का पाय म्हणते? नाही बेटा, मोबाईल नाही पाहू आता आपण, मोबाईल पाहू नाही. चल, तू जेवण नाही केलास ना, जेवण कर.
रक्षाबंधनाच्या दिवशी म्हणजे संध्याकाळी आम्ही रक्षाबंधन सेलिब्रेट केला. तर मी रूम बघायला गेली होती, गावाकडे होती आणि इथून जरा जवळ होते रूम, ज्या ठिकाणी आम्हाला रूम केली त्या ठिकाणी रूम बघायला आली मी, गेली होती, आली. आणि संध्याकाळी आता आम्ही रक्षाबंधन सेलिब्रेट करतो गावाकडच्या पद्धतीने. माझ्या आधी भार्गवीने रुद्रांश आणि टिटूला रक्षाबंधनाची ओवाळणी केली, म्हणजे राखी बांधलं तिने. तर तिला आम्ही सांगतो आहे असं कर, तसं कर, तसं कर. लहान मुलांना तर एवढं जमत पण नाही, आपण जर सांगितलं तर तसेच ते शिकतात. आणि समोर करत जातात. आणि ह्याच तर सण उत्सव प्रथा परंपरा आहेत जे की एकामेकाला बांधून ठेवतात. कालपासून राखी बांधायची म्हणून यांना इतका उत्साह आहे आणि राखी राखी करत बसले तर त्यांनाच सुरुवातीला बांधू दिलं तर इतकं आनंद आहे त्यांच्या मनामध्ये. तर असंच आनंद आणि प्रेम असू दे नेहमी.
टीका लावलीस?
हां, टीका लावलं. बांध.
तिकडं पाहा ना, यायच्या तर माझ्या राखीवर आता लक्ष आहे.
हां घ्या, हां घ्या, हां घ्या.
हा, अशी अशी गुंजू हात धर माझा.
हं, हं, हं.
पाय.
नंतर मी ओवाळली राखीचं, रक्षाबंधनचं. कधी कधी तर माझा जो मोठा भाऊ आहे तो गाडी चालवतो, तर तो गाडीवर असतो, घरी नसतो, तर त्याच्या वाटणीची राखी ठेवून देते. पण कधी कधी असा चान्स मिळतो की राखी बांधायला. आणि कसं आपलं हेच तर आहे प्रेम की भावा बहिणीचं, असेच छोट्या मोठ्या गोष्टीतून प्रेमसंबंध टिकून राहतो आणि अजून मजबूत होतो. तर सण उत्सव याच्यासाठीच असतात की एकमेकाची बांधिलकी जपलं पाहिजे, एकमेकाविषयी प्रेम आपुलकी राहिलं पाहिजे. तर प्रत्येक सण आणि उत्सव खरोखर सेलिब्रेट केलंच पाहिजे आपल्यासाठी, आपल्या माणसांसाठी. मोबाईलचा व्हिडिओ काढायला मी मोबाईल भार्गवीच्या मम्मीकडे दिला होता, पण व्यवस्थित काढला गेला नाही. मी थोड्या थोड्या 15-20 सेकंदाचा म्हटलं होतं, पण त्यांनी एक एक तासाचा काढला, एक एक मिनटाचा झाला. तर जाऊ दे आता, कसं तरी मी एडिट केला, तर समजून घ्या. मग दुसरे काही क्लिप्स नाही आहेत. तर अशा पद्धतीने आम्ही गावाकडे काय म्हणतात रक्षाबंधन सेलिब्रेट केला, लहानांनी मोठ्यांनी सगळ्यांनी ह्या वर्षी अशा पद्धतीने आम्ही रक्षाबंधन सेलिब्रेट केला. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक कमेंट करायला अजिबात विसरू नका. चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि 3 दिवसाचा असा गावाकडचा ब्लॉग आहे.